स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक डोळ्यासमोर ठेवून राज ठाकरे व उद्धव ठाकरे यांच्याबरोबर युती करण्याबाबत चर्चा चालू आहे. मात्र राज ठाकरे हे काही बाळासाहेबांचे वारस नाहीत. उद्धव ठाकरे हे बाळासाहेब ठाकरे यांचे खरे वारसदार असतील तर त्यांनी राज ठाकरे यांच्याबरोबर युती करू नये, असे केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदास आठवले यांनी कोल्हापुरात शासकीय विश्रामधाम येथे झालेल्या पत्रकारांशी बोलताना सांगितले. मराठी आमची मातृभाषा आहे तर हिंदी आमची राष्ट्रभाषा आहे. याला कोणी काही विरोध करायचं कारणच नाही. राज ठाकरे यांच्या मगरुरीची आणि दादागिरीची भाषा आपण कदापि खपवून घेणार नसल्याचे नामदार आठवले म्हणाले.
जाऊ नये अशी माझी भूमिका आहे. जर ते बाळासाहेबांचे खरे जर वारसदार असतील तर त्यांनी राज ठाकरेंच्या सोबत जाऊ नये, कारण आता राज ठाकरे काय बाळासाहेबांचे वारसदार नाहीत, तर उद्धव ठाकरे वारसदार असतील तर फक्त निवडणुका लक्षामध्ये ठेवून त्यांनी राज ठाकरेंसोबत जाऊ नये. राज ठाकरेंनी सुरू केलेल्या दादागिरीला आमचा विरोध आहे. मराठी भाषा सगळ्यांना आली पाहिजे याबद्दल आम्ही सहमत आहोत, पण फोर्सफुली जवळजवळ मुंबईमध्ये राहणारे 80% जे नॉन मराठी लोक आहेत ते मराठी बोलतात. 20% लोकांना समजा मराठी येत नाही आहे तर त्यांनी मगरुरी करू नये, पण लगेच त्याला त्याच्यात थोबाडीत मारणं हे करणं या त्या भूमिकेशी मनसेच्या आणि शिवसेनेच्या आम्ही सहमत नाही. आमचं म्हणणं हे आहे की मराठी आमची मातृभाषा आहेच आहे, पण ही हिंदी आमची राष्ट्रभाषा याचा मला अभिमान आहे. राष्ट्रात राहायचं आहे आपल्याला तर आपल्याला हिंदी भाषेचा आदर केला पाहिजे. आणि राज्य सरकारने जो पहिलीपासून हिंदी कंपल्सरी शिकवण्याचा जो निर्णय घेतला तो रद्द केलेला आहे. त्यामुळं मला वाटतं की आता काय तसा विषय तो राहिला नाही आहे. आता पुन्हा पुन्हा दादागिरी करणे बरोबर नाही आहे. काल आग्र्यामध्येही त्या ठिकाणी हिंदीला विरोध करणाऱ्यांचा निषेध त्या ठिकाणी केलेला आहे. आता देशभरामध्ये अशा पद्धतीचं आंदोलन होऊ शकतं, कारण लोक व्हिडिओ बघतात आणि त्या ठिकाणी दादागिरी चालू आहे. ती दादागिरी करू नये आणि मराठी शिकलं पाहिजे या मताशी मी सहमत आहे. आम्ही सुद्धा मराठी आहोत, पण दादागिरी अत्यंत चुकीची आहे आणि या दादागिरीला कदाचित दादागिरीने उत्तर द्यावं लागेल असे मला वाटतं.